आत्ता अजिंक्यताऱ्यावर आहे. सातारचा जो अजिंक्यतारा आहे तो किल्ल्यावर आहे. अजिंक्यताऱ्याचं मूळ नाव सप्तर्षीगडसुद्धा होतं. पण व्हिडिओ अशासाठी बनवतोय, आता आपण ब्लॉग शूट करण्यासाठी आलो होतो. गडावरील आपण धान्य कोठार आणि जी रत्नशाळा होती ती ब्लॉगमध्ये शूट केला, ती आपण व्हिडिओ तुम्ही पाहाच. पण एवढं जंगल आहे इथं आणि हे बघू शकता तुम्ही, एवढे काटे सगळे अंगाला लागलेत. हाफ टी शर्ट आहे. पण मला आत्ता गडावर आल्यानंतर आता एक वस्तू सापडली, म्हणजे एक शिवकालीन नाणं सापडले. आजी गडावरील धान्य कोठार आहेत आतमध्ये वाड्यांचे अवशेष, तिथं हे नाणं सापडले. तुम्ही बघू शकता, याला शिवराई असं म्हणतात. पण ही एवढी सुस्थितीत नाही आहे. पण हा बघू शकता इथं लिहिलेलं आहे श्री राजा शिव, शीची दुसरी वेलांटी दिसते, श्री राजा शिव. आणि याच्याच पाठीमागं असं छत्रपती, म्हणजे हे आता हे त्रचं दिसतंय I think, मला ते एवढं समजत नाही आहे. पण हां, हे छत्र छची जी वेलांटी ही दिसते गोल, आणि ही त्रचं दोन रेषा दिसतात. हे छत्रपती म्हणजे गडा शिवकालीन शिवराई म्हटलं जातं या नाण्याला. ही शिवराई आत्ता आपल्याला गडावर सापडली आणि म्हणजे गडावर सापडली म्हणजे हे खूप आनंद देणारी गोष्ट आहे अक्षरशः. गडावर आपण दोन हजार अठरापासून संवर्धन करतोय, पण दोन हजार वीस नंतर गडावर मी पहिल्यांदा आलो. जरी साताऱ्यात राहत असलो तरी खूप वर्षांच्या नंतर इथं आतमध्ये धान्य कोठारांच्या जवळ आलोय आणि दोन हजार अठरा नंतर दोन हजार वीस नंतर धान्य कोठारांजवळ आलो आणि आपल्याला शिवराई सापडली. म्हणजे खूप म्हणजे खूप मस्त गोष्ट आहे, शिवराई गडावर सापडली. आणि ही पण दुदांडी शिवराई नाही आहे, तर ही शिवकालीन शिवराई, म्हणजे ज्यावेळेस रायगड मिंट तर शिवराई नाही आहे ही, पण आहे बऱ्यापैकी चांगली शिवराई आहे, शिवकालीन शिवराई आहे. सो आता हा आपण ही शिवराई, माझे एक मित्र आहेत सिद्ध पवार, जे नाणी संग्रहक आहेत, शिवराई शिवकालीन नाणी संग्रहक, त्यांना पण आपण दाखवूया. आणि ही नक्की कोणत्या काळातली, मला तर असं वाटतं ही शिवकाळातली शिवराई असावी, त्यांना आपण नक्की दाखवू आणि ही शिवराई त्यांना दाखवू आणि मार्गदर्शन त्यांचं नक्की होऊ. त्यांच्याकडे खूप मोठा संग्रह आहे शिवकालीन नाण्यांचा. आपण ही शिवराई आता आपल्या आपण संग्रहात दाखल करू. आपला संग्रह काय असा मोठा नाही आहे नाण्यांचा, पण आहे बऱ्यापैकी. सो आता आपण ही शिवराई आपल्या ना संग्रहात ठेवूयात. आपण ब्लॉग शूट करण्यासाठी आलो होतो, तो ब्लॉग आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, अजिंक्यताऱ्यावरील धान्य कोठारांचा आणि रत्नशाळेचा. तो ब्लॉग नक्की बघा. आणि त्या ब्लॉग इथपर्यंत आता हे ठिकाण आहे, इथपर्यंत कसं यायचं त्या ब्लॉगमध्ये वगैरे सगळं आपण दाखवलेलं आहे. सो ब्लॉग तो नवीन नक नक्की बघा. तो आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ. आणि शिवराई पुन्हा एकदा बघा, म्हणजे खूप म्हणजे खूप असं जुनं नाणं सापडले आपल्याला गडावर.